सीटूच्या वतीनं Nashik जिल्ह्याचे विशेष पोलीस निरीक्षक महासंचालक यांना फॅब कंपनी कामगारांना पोलीस दडपशाहीच्या निषेधार्थ कामगारांना मारहाण करणाऱ्या DYSP Sharmishtha Walawalkar, Arundhati Rane, Wadiwarai police स्टेशनचे PI Vishwajit Jadhav आणि सोमनाथ बुराडे यांना निलंबित करा. सीटूच्या कामगार नेते कॉम्रेड देविदास आडोळ्यांवरील काढलेले तडीपारीची नोटीस मागे घ्या आणि डायनॅमिक कंपनीतील कामगार मनु शर्माला किडनॅप करणाऱ्या गुंडांना अटक करून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करणाऱ्या सातपूर पोलिसांवर कार्यवाही करा आणि फॅब कंपनीतील कामगारांना मारहाण करणाऱ्या मालकावर गुन्हा दाखल करून कामगारांवरील खोटे गुन्हे मागे घ्या. फॅब कंपनीतील कमी केलेल्या कामगारांना कामावर घ्या. हाथरस येथील बलात्कार करणाऱ्यांना फाशी द्या. या मागण्यांचे निवेदन पोलीस महासंचालक दिगावकर यांना देण्यात आलं. यावेळी सीटूचे जिल्हा अध्यक्ष comrade Devidas Thombare, comrade Devidas Adole, comrade Tukaram Sonje, comrade Sachin Malegaonkar उपस्थित होते. Vedh Newsसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.